शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे आपली. आणि आपण जे मार्केट लिंबू, सदाबहार लिंबू, वर्षभर उत्पादन देणारी जात, ही जी लिंबूची आपण लागवड केलेली आहे सुपणे गावामध्ये श्री अवताडे बापू. तीन वर्षाची झाडं आहेत. लिंबूची लागवड बारा बाय बारावरती आहे. तीन वर्षामध्ये झाडाला रोप लावल्यापासून लगेच उत्पादन चालू झालं. वर्षभर लिंबू येणारी जात आहे. बघू शकतोय आपण झाडाला फुलकळी आणि लिंबूचं प्रमाण बाराही महिने त्याला उत्पादन चांगलं असल्यामुळं शेतकरी बंधूंना काळी जमीन असेल तर ही रोपं लावायची जे आपण नियोजन देतोय. तर ज्या शेतकरी बंधूंना लिंबूची बाग बघायची आहे तिने सुपणे गावात श्री अवताडे बापू यांची बाग बघता येईल. त्या बागेमध्ये पेरू पण लागवड केली होती, पेरूचं पण चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. बारा बाय बारावरती लागवड करून त्या झाडांच्या मधल्या लाईनमध्ये पेरू पीक घेतलेलं आहे. तीन वर्षाची ही बाग आहे. झाडाला फुलकळी आणि झाडाची वाढ बघू शकतोय आपण. अशा प्रकारची मार्केट लिंबू जो बाजारमध्ये बारा महिने आपल्याला चालणारी, त्याचबरोबर वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. शेतकरी बंधूंना काळी जमीन आहे तिने ह्या लिंबूची लागवड करायची आहे. नर्सरी शासन मान्य आहे, खात्रीची रोपं आहेत आणि रोप लागवडीपासून सर्व नियोजन मिळते. तीन वर्षामध्ये झाडं अशा प्रकारे चांगलं घसाने लिंबू लागलेले आहेत आणि बाजारपेठेत चांगली मागणी असलेली ही अशी लिंबूची झाडं. आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बंधूंना लिंबू लागवड करायची असेल तर तिने दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. बारा महिने आपल्याला घसाने लिंबू देणारी ही लिंबूची जात आहे. अशा प्रकारची ही खात्रीशी रोपं, स्वतःचे मदर प्लांट आहेत, स्वतः कलमं बांधलेले आहेत, बघू शकतोय आपण. तर शेतकरी बंधूंना ही सर्व रोपं बुकिंगनंतर घरपोच येतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. अशा प्रकारचे घसानं प्रत्येक झाडाला लिंबूचं आपण प्रमाण बघू शकतोय. दर दोन दिवसाला लिंबूचा हा तोड ह्या बागेत चालू असतोय. अशा प्रकारे बघू शकतोय. फुलकळी पण त्या प्रमाणात आहे आणि आंतरपीक म्हणून पेरू घेतलेला आहे. झाडं अगदी खाली जमिनीला टेकलेली आहेत, एवढं लिंबूचं प्रमाण आहे याला. लिंबू रोज आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. स्वतःच्या बागेमध्ये बांधलेली कलमं, मग त्यामध्ये आपल्याला आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, त्याचबरोबर इतरही फळझाडे अगदी पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा.